हाय फ्रेंड्स, मी सुजाता. Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उद्या आहे रविवार आणि आहे आंबोळीचा बेत. चला तर मग आपण आंबोळीचं पीठ तयार करूया. त्यासाठी मी घेतलेत 2 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि त्याच्यात 1 चमचा मेथीचे दाणे. प्रमाण आहे 2:1. हे मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवून 8 तास झालेले आहेत आणि आता मी हे वाटायला घेणार आहे. एकदम सगळे तांदूळ वाटू नका, थोडे थोडे वाटून घाला, पाण्याचा वापर कमी करा. आता माझे तांदूळ वाटून झाले आहेत, पण आता वेळ आहे टीप सांगायची. तांदूळ जरी आपण वाटले तरी कधी कधी त्यात बारीक कणी राहू शकते आणि Aamboli लुसलुशीत होत नाही, म्हणून त्याच्यासाठी मी या वाटलेल्या तांदळामध्ये घालणार आहे थोडासा शिजवलेला भात. त्याचबरोबर मी 1 ते 2 चमचे घेतले तांदळाचं पीठ आणि पुन्हा एकदा मी मिक्सरमधून काढून घेणार. माझे तांदूळ वाटून झालेत. भात घातल्यामुळे मऊ सूत वाटून आलं आहे. आता मी वाटून घेते उडदाची डाळ. जर उडदाची डाळ सुद्धा वाटून झाली आहे, ती पण बघा किती सुरेख मऊ वाटून झाली आहे. हे आता असं मी मिक्स करून घेणार आहे. आणि आता टीप नंबर 2 अशी आहे की तुम्ही लाकडाची रवी किंवा किंवा लाटणं घ्या आणि त्याने एका लईमध्ये जोर जोरात हे तुम्ही असं फेटा. साधारण तुम्ही 3 ते 4 मिनिटं असं छान फेटा. ते फेटल्याने काय होईल, पीठ हलकं होईल. आणि एकाच डायरेक्शनमध्ये थोडा वेळ फिरवल्यानंतर तुम्ही त्याला परत थोडंसं उलट्या डायरेक्शनने पण फिरवा. हे बघा, हे असं छान प्रकारे मी फेटून घेतलंय. आता वेळ आली आहे टीप नंबर 3ची. आता आहे थंडीचे दिवस. थंडीच्या दिवसामध्ये पीठ आंबायला वेळ लागतो, त्यामुळे काय करायचं, टोपावर झाकण ठेवून त्याला एक जाड कपडा बांधून टोप साधारण 8 ते 9 तास ठेवून द्यायचा. मी इथे पीठ रात्रभर मायक्रोवेव्हमध्ये ठेवणार आहे, पण मायक्रोवेव्ह बंद ठेवायचा बरं का. खाली एक परात घ्या, नाहीतर काय होतं कधी कधी पीठ फुगून खाली पडण्याची शक्यता असते. त्याला मी ठेवते झाकून आणि हा टोप गेला मायक्रोवेव्हमध्ये.
मायक्रोवेव्ह बंद. आता भेटूया उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मंडळी. पहा माझं आंबोळीचं पीठ कसं फुगून आलं आहे. हे बघा किती हलकं आणि सुंदर झालंय, खूपच सुरेख. मीठ घालते, मिक्स करते छान आणि त्याच्या मस्त लुसलुशीत आंबोळ्या काढते. आणि रविवारचा नाश्ता तयार, Aamboli आणि चटणी. पहा कशा सुंदर मऊ लुसलुशीत आंबोळ्या होत आहेत. पटकन 4-5 काढते आणि तुम्हाला दाखवते. ह्या बघा कशा सुंदर मऊ स्पंज सारख्या सॉफ्ट आंबोळ्या तयार आहेत. ह्याच्याबरोबर तुम्ही चटणी खा, चिकन आणि चहा बरोबर तर अप्रतिम. आता मी चटणी बरोबर खाणार आहे. अशा मऊ आणि लुसलुशीत आंबोळ्या तुम्ही पण नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.